रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक 31 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 656 वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3201 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 305 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2860 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 596 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2670 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 350 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2811 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 620 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2650 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2802 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 2805 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नांदगाव येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदे 2650 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2711 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2886 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2780 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2951 रुपये क्विंटलपर्यंत विकली. आंधारसोले ते सरासरी कांदे 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2680 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे सरासरी कांदे 2650 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3211 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे 2895 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3051 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3001 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2877 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे 400 वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2570 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2815 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.